भारत न्यूज 7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार. जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांना मिशन उडान अंतर्गत भव्य रोजगार मेळावा घेऊन सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळावं यासाठी पोलीस प्रशासन नांदेडच्या वतीने 3 मे 2025 रोजी सकाळी 9 पासून भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केले असल्याचे पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की, ज्याच्यावर छोटे छोटे गुन्हे किंवा NC अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांना समाजामध्ये आम्ही त्याला एक संधी देऊ. अशा प्रकारचा रोजगार उपक्रम पोलीस दलातर्फे पहिली वेळेस होत असल्याने जनतेने पोलीस प्रशासनाचे अभिनंदन करीत आहेत. हा रोजगार मेळावा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यावेत असे जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी म्हटले आहे. हा रोजगार मेळावा पोलीस अधीक्षक कार्यालयात होणार असून 25 कंपन्या रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहे.
आम्ही 3 मे रोजी शनिवार हा एक भव्य रोजगार मेळावा नांदेडमध्ये घेणार.
बेरोजगार युवकांनी आपले मूळ कागदपत्रे घेऊन रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन पोलीस अधीक्षक यांनी केले आहे.
त्यामध्ये जवळपास 25 किंवा त्यापेक्षा जास्त जे कंपनीज आहे, ऑर्गनायझेशन आहे, ते पार्टिसिपेट करणार आणि त्यामध्ये आमचे टार्गेट आहे की 2000 जवळपास आम्ही जॉब देऊ आणि त्याचसाठी आम्ही जास्त जास्त जे आमचे युथ आहे नांदेडचे आजूबाजूचे, सर्वांना आवाहन करणार की तुम्ही जास्त जास्त पार्टिसिपेट करा.
यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर खंडेराय धरणे, स्थानिक गुन्हे शाखा उदय खंडेराय.
यामध्ये तुम्ही सर्व जे डॉक्युमेंट्स वगैरे तुमच्याकडून जे अपेक्षित आहे, मी लिस्ट आउट करत आहोत, ते सर्व डॉक्युमेंट्स, फोटो वगैरे घेऊन तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा. जर ऑनलाईन रजिस्ट्रेशन मध्ये काही अडचण असेल, तुम्ही त्या दिवशी या 3 मे रोजी 8 ते 9 वाजेपासून आणि 1 वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकतो, त्यामध्ये काही अडचण नाही. येऊन तुम्ही ऑन the spot registration करा. पण हा आमचे एक चांगला नियोजन होत आहे. त्यामध्ये जे आमचे मिशन उडान, यामध्ये आम्ही पोलीस आणि युथ एंगेजमेंटवर जास्त जास्त फोकस करत आहोत की एक पॉझिटिव्ह मीडियम ऑफ पोलिसिंग, त्यामध्ये जास्त जास्त आमची युथ गुन्हेगारीमध्ये जाण्यापेक्षा पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये एक सेटलमेंट होऊ, त्यामध्ये आमची प्रयत्न आहे. आणि हा ओव्हरऑल जे आमचे प्रयत्न आहे मिशन सहयोग आणि त्याच्या खाली मिशन उडान, त्यामध्ये आम्ही प्रयत्नात आहोत की जास्त जास्त पॉझिटिव्ह युथ एंगेजमेंट पोलीस सोबत, सोसायटी सोबत राहणार आणि त्याचसाठी आमची हा एक भव्य रोजगार मेळावा नांदेडमध्ये करणार. आणि शेवटच्या आमचे एक रिक्वेस्ट राहणार की जास्त जास्त लोकल लोक, स्पॉन्सर्स आणि लोकल कंपनीज दोन्ही सुद्धा जास्त जास्त हा नांदेड पोलीस सोबत लीगल वे मध्ये कोलॅबोरेट करा आणि त्या जे नांदेडकरांना हा खूप एक बेनिफिट होईल, त्यासाठी आम्ही जास्त जास्त पार्टिसिपेशनची आवाहन करणार.